भुसावळ येथील तुकाराम नगरमधील दुर्वांकूर गणेश मंडळाजवळ नाटिकेचे सादरीकरण. भुसावळ येथील तुकाराम नगरमधील गणपती मंदिराजवळ असलेल्या दुर्वांकूर गणेश मंडळाजवळ पळून गेलेल्या मुलीची कथा व तिच्या वडिलांची व्यथा हे भावनिक पथनाट्य सादर करण्यात आले. सदरचे पथनाट्याचे सादरीकरण जनता हायस्कूल साक्रीच्या विद्यार्थिनीद्वारा करण्यात आले. पथनाट्याचे लेखन व संचालन यामिनी फेगडे केले. यावेळी तुकाराम नगरमधील महिला मंडळ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुहर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष हर्षल बऱ्हाटे, सुमित बऱ्हाटे व कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
या नाटिकेच्या माध्यमातून जे समाजामध्ये विदारक चित्र दिसतं आहे आपल्याला, मुलींचं पळून जाण्याचं प्रमाण वाढलेलं दिसत आहे, त्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे हे आम्हाला वाटत होतं आणि त्यातूनच याच्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं होतं. म्हणूनच मी स्वतः ही नाटिका लिहिली आणि ती या आमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत जनता हायस्कूल साक्रीच्या, त्यांच्याकडून ते सादर करून घेतली, जेणेकरून समाजासमोर एक मुलींना एक उत्तम संदेश जाईल की आपली एक चूक आपलं पूर्ण आयुष्य बर्बाद करू शकते हे त्यांना कळेल आणि हे जे विदारक चित्र दिसत आहे याला कुठेतरी आळा बसेल.
तुम्ही आतापर्यंत किती नाट्य सादर केलेले या पद्धतीचे आणि काय वाटतं तुम्हाला?
आता हे माझं दुसरं नाटक आहे. एक पहिलं नाटक होतं ते समाजामधले आई मुलांना सोडून जाते, दोन दोन मुलांची आई घर सोडून जाते, मुलांना सोडून जाते, त्यावरची एक नाटिका आहे. आणि ही दुसरी पळून जाणाऱ्या मुलीची कथा आणि बापाची व्यथा या प्रकारची ही नाटिका आहे.
ठीक आहे.
दुर्वांकूर गणेश मंडळातनं बोलत आहेत. साक्री येथील मुलांनी एकदम सुंदर नाटिका केली. आजकालच्या मुलींच्या ज्या वर्तणुकामुळे सगळ्यांना बघण्यासाठी खूपच चांगलं आहे. खूप छान, सगळ्यांना आवडलं आम्हाला.
यातून आपल्या मुलींना खूप शिकण्यासारखं आहे, त्यामुळे आजच्या मुलींना खूप छान संदेश आहे.
समाजालाही खूप छान संदेश देण्यासारखा आहे आणि मुलींच्या आईवडिलांनी मुलींच्या जास्तीत जास्त शिक्षणाकडे लक्ष द्यावे.